नमस्ते, Aashirwad Tumcha या चॅनलवर आपले सगळ्यांचे मी खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी मसूर डाळची आमटी बनवते आहे. त्यासाठी मी इथे एक वाटी मसूर डाळ घेतली आहे. आता आपल्याला ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे पहिलं. तर मी मसूर डाळ ही आता स्वच्छ धुवून घेते. इथे मी डाळ धुवून घेतली आहे. आता आपण हे शिजत ठेवूया. इथे मी एक कुकर घेतला आहे आणि कुकरमध्ये घालून घेते डाळ. एक वाटी डाळ घेतलेली, त्यासाठी मी आता हे दोन वाटी गरम हे पाणी घालून घेणार आहे, साधं पाणी. थोडंसं डाळीच्या वरती येईल एवढं पाणी घालून घ्यायचं. हे पाणी घालून घेतलं, थोडंसं मीठ घालून घेते मी, पाव चमचा एवढं. हे पाव चमचा हळद घालून घेतली, एक चमचावर तेल घालते. आता मी कुकर बंद करते आणि डाळ शिजून घेते. दोन शिट्या करून घेते मी. इथे आपली डाळ शिजते आहे तोपर्यंत आपण एक इथे वाटण करून घेऊ. तर वाटणसाठी मी इथे हे ओलं खोबरं घेतलं आहे. तुमची डाळ जास्त असेल कमी जास्त त्याप्रमाणे घ्या. मी आता इथे दोन तीन चमचे असे खोबरं घेतलं आहे, ओलं खोबरं. हे लसूण घेतले, पाच ते सहा पाकळ्या लसूण आहे. हे अर्धा इंच आलं, हे तुकडे करून घेतले मी. आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. आता हे पाणी न घालता हे वाटण करून घ्यायचं आहे. तर मी मिक्सर लावून घेते, वाटण करून घेते. ती डाळ शिजते आहे तोपर्यंत आपण इथे फोडणीची तयारी करू. तर फोडणीसाठी मी इथे आता कढई ठेवली आहे गॅसवर आणि त्यामध्ये दोन चमचे भरून तेल घालून घेते. इथे आता तेल गरम झालं आहे, त्यामध्ये मी अर्धा चमचा राई घालून घेते. त्यामध्ये आहे अर्धा चमचा जिरं घातलं आहे, थोडंसं हिंग घालून घेतलं आहे. आता हे बारीक कापून घेतलेला कांदा घालून घेते आणि थोडासा कढीपत्ता पण आहे आणि कांदा पण आहे. कांदा आपल्याला आता हलकासा लाल करून घ्यायचा आहे. कांदा इथे आता थोडासा लाल झाला आहे हलका. आणि जे आपण आता वाटण करून घेतलेलं ते वाटण घालून घ्यायचं आहे. गॅस कमी करायचा आणि तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. इथे आता वाटण घातलं आणि दोन ते तीन मिनटं परतून घेतलं आहे. गॅस कमीच ठेवायचा आणि सतत परतून घ्यायचं, असं ढवळत राहायचं, नाहीतर खाली लागू शकतं, कारण आपण पाणी नव्हतं घातलं वाटते वेळी. आता इथे मी वाटण घालून तेलामध्ये परतून घेतलं आहे. आता मसाले घालून घेऊ. थोडीशी हळद घालते मी, पाव चमचा आपण डाळ शिजतेवेळी घातलेली. हे मिरची पावडर घालते, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. मी एक चमचा घेतला आहे. थोडं धना पावडर घेतली अर्धा चमचा.
आणि गरम मसाला आहे, पाव चमचा गरम मसाला. आता हे पण आपण तेलामध्ये थोडंसं फिरून घेऊ. मसाले मसाले घातले आणि असं परतून घेतलं आहे. आता आपण एक टोमॅटो घालून घेते. टोमॅटो चिरून घेतलेला तो घालून घेतला आहे आणि मीठ घालून घ्यायचं आहे. आपण डाळ शिजतेवेळी पण मीठ घातलेलं त्याप्रमाणे आपण अंदाजाने घालून घेऊ. मी आता अर्धा चमचा इथे मीठ घालून घेतलं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा थोडं टोमॅटो थोडासा असा शिजला गेला पाहिजे. गॅस मी कमीच ठेवला आहे आणि टोमॅटो शिजून घेते. इथे आता टोमॅटो घातला आणि शिजून घेतला आहे. ह्या दोन हिरव्या मिरच्या घालते, थोड्याशा कट करून घेतल्या आहे मध्ये अशा, आणि त्या पण परतून घेते जरासं. तोपर्यंत आपल्याला पाणी बाजूला गरम करून घ्यायचं आहे. आता मी गरम पाणी घालून घेते. अर्धा ते एक ग्लास जशी आपल्याला डाळ बनवायची असेल तसं पाणी घालून घ्यायचं. गॅस आता मी थोडा फास्ट करते आणि पाण्याला छान अशी उकळी येऊ दे मसाल्याला आपल्या. मी इथे लाल तिखट घातलं, जर तुम्हाला लाल तिखट नसेल घालेल, कांदा लसूण मसाला घातला तरी छान होते ही डाळ अशी. आता इथे छान अशी उकळी आली आहे मस्त. आपण जी डाळ शिजून घेतलेली ती आता डाळ त्यात घालून घ्यायची. डाळ थोडीशी घोटून घ्यायची. डाळ घालून घेते आणि मिक्स करून घेते. याच्यामध्ये पाणी घालून घेते कुकरमध्ये. आता मी पाणी घालून घेतलं आहे. जेवढे आपल्याला घट्ट पातळ जेवढी डाळ बनवायची असेल तेवढं तुम्ही पाणी घालून घ्या. आणि आता शिजू द्यायची डाळ. थोडंसं मी झाकण ठेवते, गॅस मिडियम करते आणि शिजवून घेते. इथे आपली आता ही डाळ मस्त अशी शिजली गेली आहे. तोपर्यंत आपण एक फोडणी तयार करू. इथे मी एक चमचाभर तेल गरम केलं आहे. त्यामध्ये चार ते पाच तशा लसूण ठेचलेला लसूण लसूण घेतले आहेत ठेचून, आणि एक लाल सुकी मिरची आहे. लसूण थोडीशी लाल होऊ देत. इथे आता ही लसूण लाल झाली आहे. आता तेलामध्ये आपण या अर्धा चमचा ही काश्मीरी मिरची पावडर घेतली मी, मिक्स केलं आणि घालून घेतली. गॅस बंद करायचा आणि दहा मिनटं असंच झाकून ठेवून द्यायचं. इथे फोडणी दिलेली आणि दहा मिनटं मी असंच झाकण ठेवलेलं आणि मस्त असा कलर आला आहे आपल्या डाळ डाळीला. वरून थोडीशी कोथिंबीर घालून घेते. कसुरी मेथी असेल तर ती पण घालून घ्या, मस्त छान वाटते डाळ. इथे आपली मसूर डाळीची आमटी झणझणीत अशी तयार झाली आहे. खूप मस्त अशी छान बघा. आणि कशी वाटली तुम्हाला रेसिपी, आवडली असेल मसूर डाळीची तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.